मॅडम थोडे पुढे.
अजून पुढे येऊ? हा, आता बरोबर आहे. हा,
काय सांगाल, आज देवाच्या दर्शनासाठी आलायत आपण, आरती देखील झाली, आज श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती येथे आपण आलात, काय सांगाल?
म्हणजे मला मी ऐकलं होतं या गणपतीबद्दल आणि या म्युझियमबद्दल, पण इकडे येऊन आम्ही दोघंही पूर्णतः स्पीचलेस झालोय, अचंबित झालोय की किती लोकांनी अ, स्वातंत्र्यासाठी केवढं मोठं बलिदान केलं. आणि मला पुनीत बालन सरांचे खरंच एक नागरिक म्हणून आभार मानायचे की आज हे अख्खा वाडा तो रिस्टोर केला त्यांनी आणि तो तीच परंपरा तुम्ही पुढे चालू ठेवताय जी भाऊसाहेब रंगारींनी सुरू केली. अजूनही तोच गणपती पाहिला जातो, पुढे सगळे गणपती जातात. आणि मला असं वाटतं तरुण पिढीने येऊन हे बघितलं पाहिजे, म्हणजे कळेल की कसं किती अ, ज्या म्हणजे मला खरंच भाऊसाहेब रंगारींबद्दल माहिती होती, पण ह्या वाड्याबद्दल, त्याच्यातल्या सगळ्या त्या रचनांबद्दल खरंच कल्पना नव्हती. आणि आज अ, असं वाटतं की आयुष्याच्या या एवढं मोठं झालं, अ, या वयावरती आपण एज्युकेट झालो कुठेतरी काही गोष्टींबाबत.
तुम्ही त्या मूर्तीला एकदम निरखून असं बघितलं, तुमच्या डोळ्यात पाणी देखील आलं होतं. काय नक्की भावना?
काय मागितलं? मला असं वाटलं की अ, म्हणजे किती लो- आज आपण जे स्वातंत्र्य उपभोगतोय, आज एक स्त्री म्हणून पण तुम्ही उपभोगताय की आज तुम्ही मानाने सगळीकडे जाताय, त्याच्यासाठी किती लोकांनी बलिदान दिलं आणि किती अशा लोकांचं आपल्याला नाव सुद्धा माहित नाही. म्हणजे तू अशोक आत्ता बोलले पाटील की त्यांच्या मनात काय विचार आला असेल ही मूर्ती करताना. एकशे चौतीस वर्षापूर्वीची ती मूर्ती आहे, किती जणांचे हात त्या मूर्तीला लागले असतील आणि काय विचारांनी भाऊसाहेब रंगारीने ती मूर्ती केली असेल, याबद्दल एक आम्हाला दोघांनी एकदम असं खूप मला भावना विवश झाल्यासारखं वाटलं.
आज काय प्रार्थना केली बाप्पा चरणी?
काय मागितलं? तो देतोय आम्हाला.
<laughs> आमच्यासाठी तर आहेच, पण आता आम्हाला असं वाटतं आमची समाजाला देण्याची वेळ आली आहे.
मागायची
आम्हाला खूप मिळालं त्याच्यामध्ये. मला जेन्युअनली असं वाटतं की आपल्या तरुण पिढीला अजून परत आपला इतिहास जरा जवळून कळायला पाहिजे, कारण तुम्ही जे स्वातंत्र्याचं बिनधास्त उपभोगता ते जबाबदारीने वापरा, कारण त्याच्यासाठी खूप लोकांनी खूप मोठं बलिदान केलेलं आहे.
मी आतापर्यंत नाव ऐकलं होतं भाऊसाहेब रंगारी, पहिला गणपती त्यांचा होता असं मी ऐकलं होतं, पण इकडे आल्यानंतर त्याच्यामागे एवढा मोठा इतिहास असेल असं वाटलं नव्हतं. आणि सगळ्यात चांगली गोष्ट अशी की तो इतिहास आतापर्यंत सगळ्यांना तुम्ही जतन केलेला आहे, यापुढेही तो कराल याबद्दल मला निश्चित खात्री आहे.
हा,
इतकी वर्ष झाली तुम्ही अजून पहिलीच मूर्ती तुम्ही दाखवताय आणि ती अजूनही शाबूत आहे तशी.
ज्यांना मुखदर्शन करायचंय त्यांनी मुखदर्शन करून पुढे सरका लवकर.
हे खरोखर तुम्हा लोकांचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे.
ज्यांना आत जाऊन दर्शन घ्यायचंय त्यांनी उजवीकडे थांबायचंय.
तुमची भक्ती निश्चित कुठेतरी देवाला रुजू होईल याबद्दल मला खात्री आहे.
दोघं जण उलटे लावू नका. आहे.
एक युनिक आजचा दिवस एक वेगळा दिवस असं मला वाटतं, कारण
आमच्यासाठी हो, फारच
युवा पिढीला तुम्ही या माध्यमातून काय सांगू इच्छिता?
युवा पिढीला सांगण्यासारखं काही नाही आहे. ते करतात बरोबर, त्यांना पाहिजे ते, आपण सांगून काय उपयोग होणार आहे. पण तरी देखील त्यांनी या जागेचा, या स्थळाचा हा जो इतिहास आहे हे समजून घ्यावा प्रत्येकाने, म्हणजे त्यांना कळेल की त्यांच्यासाठी किती लोक लढले आणि त्यांनी आणि किती किती काय केलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव पासून जे अठराशे ब्याण्णव पासून जे एक मूर्ती जी आहे ती कशी तशीच ठेवावी, कशी जतन करावी, हे खरंच.
जतन करावी. ते खरंच आपल्या देशामध्ये इतक्या गोष्टी जतनच केल्या जात नाहीत.
आणि ही
आपण परदेशात जाऊन बघतो तेव्हा सगळं जतन केलेलं बघतो.
अं, मामा,
ती ती तुमच्याकडून शिकण्यासारखं आहे खरंच.
यंदाचं विशेष वर्ष आहे, कारण की यंदाचा हा गणेशोत्सव आपण राज्योत्सव म्हणून खरं तर साजरा करतोय. कुठेतरी वेळ झाला, पण आता वेळ झाला, उशीर झाला, पण आपण चांगलं.
वेळ वेळ होत नाही, तुमच्या करण्यावर महत्त्व आहे. वेळ कधीच होत नसतो, तुम्ही करता हे जास्त महत्त्वाचं आहे आणि तुम्ही कराल याची मला निश्चित खात्री आहे. कारण पुण्यामध्ये ज्या पद्धतीने गणपतीचं स्वागत होतं ते मला वाटत नाही कुठे होत असेल.
हो, खरंय.
बाप्पाला काय मागितलं?
हा मागितलं काहीच नाही हो, आहे तसं चालू द्या म्हटलं.
बाप्पाला काय मागितलं?
Okay, thank you, thank you.
Thank you so much.
Thank you very much.